आज आपण उपवासाचे कुरकुरीत असे साबुदाण्याच्या वड्यांची रेसिपी इथे बघणार आहे. त्यासाठी इथे अर्धा किलो साबुदाणे घेतलेले, स्वच्छ तीन चार पाण्याने आपल्याला चोळून ते धुवून घ्यायचे. साबुदाणे मोकळे सुटसुटीत भिजण्यासाठी त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते अगदी कमी ठेवायचं आणि साधारणतः आपल्याला तीन चार तास तरी साबुदाणे इथे भिजून घ्यायचं. आता मी हे रात्रीचं भिजत घालते, त्यामुळे ते चांगले भिजले जातील. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे बघू शकताय साबुदाणे एकदम मोकळे सुटसुटीत असे भिजले गेलेले आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदम साबुदाणे मऊ भिजले गेलेले. मोकळे साबुदाणे भिजल्यामुळे काय होतं, साबुदाण्याचे वडे जे आहे ते अगदी कुरकुरीत होतात आणि आतमधनं ते पोकळ आणि दाणेदार असे मोत्यासारखे साबुदाणे वड्यांमध्ये सहज दिसतात. तर इथे आपण मिरचीचा ठेचा आपण बनवून घेणार आहे. तुम्हाला इथे हवा असेल तर तुम्ही मिरची एकदम बारीक चिरून यामध्ये घालू शकता, पण इथे मी थोडंसं आलं, जिरं आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्यांचा आपल्याला इथे ठेचा बनवून घ्यायचा. ठेचा बनवताना पाणी अजिबात नाही घालायचं. पाणी नाही घातलं तरी एकदम बारीक असा हा ठेचा बनतो. त्यानंतर ना साबुदाण्यांवरती आपल्याला हा मिरचीचा ठेचा जो आहे तो किती प्रमाणात आपल्याला ते तिखट पाहिजे त्यानुसार ते तुम्ही इथे घालून घेऊ शकता. आता इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जो आहे तो आपल्याला एकदम असा बारीक पण करायचा नाही आणि पूर्ण मोठासुद्धा ठेवायचा नाही, तर थोडासा तो क्रश असा लागला पाहिजे इतका तो आपल्याला बनवून घ्यायचा आणि तो आपल्याला यामध्ये घालायचा. त्यानंतर चवीप्रमाणे मी मीठ घातलेले आहे, लिंबू येथे अर्ध पिळून घेतलेले आहे आणि एक चमचा ना पिठी साखर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची. आता अर्धा किलो साबुदाण्यांसाठी मी बटाटेसुद्धा इथे अर्धा किलोच घेतलेले. साधारणतः मोठे बटाटे असले तर ते चार किंवा पाच इतकेच अर्धा किलोमध्ये बसतात, त्यामुळे मी इथे अर्धा किलो साबुदाण्यांसाठी अर्धा किलोच बटाटे मी इथे वापरलेले. बटाटेसुद्धा मी अगदी प्रमाणातच आपले वापरलेले. बटाटा जास्त साबुदाण्यापेक्षा घालायचा नाही किंवा आपल्याला अंदाज जर आला नाही तर जितका आपण साबुदाणे घेणार आहे वजनी तितकाच बटाटा सुद्धा वजनी यामध्ये घालायचा, म्हणजे आपला अंदाज अजिबात चुकत नाही. बटाटा हाताने एकदम असा बारीक करून घ्यायचा किंवा तुम्ही किसणीने किसून घेतला बटाटा तरी चालेल, पण बटाटा जर मऊसूद असा आपला शिजला गेला असेल तर हाताने सुद्धा तो आरामात बारीक होतो. त्यानंतर ना आपल्याला जर तुम्हाला असं वाटलं की साबुदाणे खूप मोकळे सुटसुटीत झाले आणि जो आपण वड्यांसाठी बेस बनवतोय तो मिळून येत नाही, तर अगदी थोडंसं इथे पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हे इथे बटाटे आणि साबुदाणे चांगले एकजीव असे मळून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकताय आरामात बटाटे जरासा जास्त शिजले गेलेले, त्यामुळे व्यवस्थित तो वड्यांचा बेस आहे ना तो एकदम असा मिळून आलेला आहे. पण जर तुम्हाला असं वाटलं की तो मिळून येत नाही आहे, साबुदाणे खूप मोकळे सुटसुटीत आहे, तर अशा वेळेस थोडासा पाण्याचा वलावा यामध्ये मारायचा, म्हणजे तो व्यवस्थित असं त्यामध्ये चिकटपणा येतो.
आता इथे वडा ना थापताना जाड अजिबात थापायचा नाही, तर तो असा पातळ थापून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, वडावरनं कुरकुरीत होतं पण आतमधनं वडा ना एकदम असा पोकळ होतो आणि खायला एकदम छान लागतो. असा चिवट वगैरे अजिबात होत नाही. वडा थापताना व्यवस्थित वड्याचा जो हे गोळा आहे तो व्यवस्थित दोन हातांमध्ये गोल करून घ्यायचा आणि मग वडा चांगला इथे तळ हातावरती थापून घ्यायचा या पद्धतीने. आणि शक्यतो वडा तुम्हाला जमलंच ना तर एकदम पातळ थापला ना तरी चालतं, कारण तो आपण इथे शंग साबुदाणे जे आहे ना ते आपण एकदम मोकळे सुटसुटीत असे भिजून घेतलेले, त्यामुळे तो जरा टम फुगतात साबुदाणे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने असे पातळसर आणि मोठ्या मी दामट्या वड्यांच्या इथे बनवून घेतलेल्या आहे या पद्धतीने. आता साबुदाण्याचे वडे ना एकदम आपल्याला तळून नसते घ्यायचे, कारण जसं जसं लागन तसं तसं आपण ते तळून घेतो असतो. कारण तळून ठेवलं ना ते थोड्या वेळाने त्याला तेल सुटतं आणि त्यामधला कडकपणा जो असतो, कुरकुरीतपणा, तो अस्ती अस्ती कमी होतो. तेल इथे तापायला पहिलंच ठेवलं होतं. आता इथे तळताना मात्र आपल्याला सोडताना गॅस मोठा ठेवायचा. एक मिनिटभर आपल्याला तसंच तेल मोठा गॅस ठेवायचा आणि त्यानंतर थोडासा कलर वड्यांना आला की आपल्याला गॅस इथे मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती चांगला असा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत वडे चांगले इथे तळून घ्यायचे. वडे शक्यतो सोडताना मात्र गॅस मोठा ठेवायचा आणि तेल चांगलं कडकडीत तापलं पाहिजे. त्याच्यामुळे काय होतं, वडे जे असतात ना ते तेलकट अजिबात होत नाही आणि वड्यांना फुगायला एक ना चांगली वाफ भेटते, हवा त्यामध्ये शिरली जाते. तर इथे वड्या तळताना कसं समजायचं, तर इथे तुम्ही बघू शकता तेलाचे जे बुडबुडे आहे ना ते अगदीच कमी झालेले आणि वड्यांचा कलरसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. साखर घातल्यामुळे ना वड्यांचा कलर या पद्धतीने येतो आणि वड्यांना एक कुरकुरीतपणा येतो. तर अशा पद्धतीने आपण व दोन्ही साईडने चांगला असा गोल्डन कलर आलेला आहे आणि वडे चांगले तळून घेतलेले आहे. इथे वडे तेलातून काढताना मात्र गॅस मोठा करायचा आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे, मग आपल्याला वडे तेलातनं इथे बाहेर काढून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, वडे तेलकट अजिबात नाही होत आणि वड्यांना एक चांगला वरचा कुरकुरीतपणा येतो. तर या पद्धतीने आपण इथे जेवढे आपण वडे थापले होते तेवढे वडे ते आपण तळून घेतलेले आहे. इथे या पद्धतीने आपण आषाढी एकादशी विशेष आज आपण इथे साबुदाण्याच्या वड्यांची रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी इथे बघितलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता इथे तुम्ही बघू शकता आवाजावरून तर तुम्हाला कळलंच असेल की आपला साबुदाण्याचा वडा कसा झालेला आहे, एकदम परफेक्ट झालेला आहे आणि परफेक्ट असा आवाजसुद्धा येतोय आणि आतमधून तुम्ही बघू शकता पोकळ झालेला आहे, चिवट अजिबात झालेला नाही. रेसिपी अगदी साधी सोपी दाखवलेली आहे, ती तुम्हाला आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा आणि आवड आणि कशी झाली हे कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. अशीच एखादी उपवासाची रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय. मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.